नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. पशूंचे उपचार करत असताना आपण विविध प्रकारच्या औषधांचा उपयोग करतो. सगळे जी औषधं असतात, जसे की अँटीबायोटिकचा आपण वापर करतो, कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, लिव्हर टॉनिक आहे, मल्टीव्हिटॅमिनचे इंजेक्शन्स आहेत. तर हे सगळ्या औषधांची आपल्याला उपचार करताना पुरेपूर माहिती असणे अत्यंत महत्त्वाचे असते, कारण जोपर्यंत त्या औषधाबद्दल आपल्याला पुरेशी माहिती असत नाही त्याशिवाय आपण त्या औषधाचा योग्य ठिकाणी आणि योग्य प्रमाणात वापर करू शकत नाही आणि त्याचा आपल्याला रिझल्टही मिळणार नाही. म्हणून कोणते इंजेक्शन कधी वापरावे, किती प्रमाणात वापरावे, कोणत्या कंडिशनमध्ये वापरू नये, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर प्रत्येक औषधाचा मिल्क विड्रॉल पिरियड किती असतो, मीट विड्रॉल पिरियड किती असतो, हे सुद्धा माहीत असणे आपल्याला खूप गरजेचे आहे. तर मिल्क विड्रॉल पिरियड म्हणजे काय आणि मीट विड्रॉल पिरियड म्हणजे काय? तर जे इंजेक्शन आपण जनावराला लावले तर ते इंजेक्शन लावल्यानंतर किती दिवसापर्यंत आपण त्या जनावराच्या दुधाचा आणि मांसाचा उपयोग आपल्या सेवनासाठी करू शकत नाही, यालाच आपण मिल्क विड्रॉल पिरियड आणि मीट विड्रॉल पिरियड म्हणतो. आणि आपण जर या गोष्टी लक्षात ठेवल्या नाही, त्याचा मिल्क आणि मीट विड्रॉल पिरियड जर आपण लक्षात ठेवला नाही आणि त्याचे दूध किंवा मांसाचे आपण जर सेवन केले तर त्यापासून आपल्याला सुद्धा हानी होऊ शकते, त्याचे आपल्यावर शरीरावर साईड इफेक्ट होऊ शकतात. ही गोष्टसुद्धा आपण लक्षात ठेवायला पाहिजे. तर आज आपण ज्या इंजेक्शनबद्दल बोलणार आहोत तर ते इंजेक्शन आहे प्रेडनीसोलोन. तर प्रेडनीसोलोन हे इंजेक्शन सर्व परिचित आहे, सगळ्यांना माहीत आहे. तर प्रेडनीसोलोन हे नेमके काय काम करते आणि कोणत्या कोणत्या कंडिशनमध्ये, कोणत्या कोणत्या आजारामध्ये, कोणत्या जनावरांमध्ये, किती डोसमध्ये आपण त्याचा वापर करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑल वाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील. तर जसे की आपण हे स्क्रीनवर बघू शकता, प्रेडनीसोलोन हे इंजेक्शन दहा एम एलच्या प्रेझेंटेशनमध्ये आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि M S D animal health ही फार्मास्युटिकल कंपनी हे इंजेक्शन बनवते.
तर या इंजेक्शनचा कधीही आपल्याला जास्त प्रमाणात जनावरांमध्ये उपयोग करायचा नसतो, कारण हे एक स्टिरॉइड आहे. आता जसे की आपल्याला माहीत असायला पाहिजे की जे आपण जनावराच्या वेदना किंवा जनावराला कुठल्याही त्याच्या शरीरावर जर सूज आली असेल, वेदना होत असेल, जनावर लंगडत असेल, तर अशा वेळेस जे आपण इंजेक्शन देतो तर ते स्टिरॉइड आणि दुसरे जे एक प्रकारचे इंजेक्शन असते ते म्हणजे non steroid anti inflammatory drugs. तर जसे की मेलोनेक्स आहे, पॅरासिटामॉल आहे किंवा इतर जे बाकी इंजेक्शन आपण ताप कमी करण्यासाठी, वेदना कमी करण्यासाठी लावतो तर ते नॉन स्टिरॉइडमध्ये येतात आणि प्रेडनिसोलॉन जे आहे हे स्टिरॉइड आहे. तर स्टिरॉइडसुद्धा दोन प्रकारचे असतात, जसे की मिनरलोकॉर्टिकॉइड आणि ग्लुकोकॉर्टिकॉइड. तर प्रेडनिसोलॉन हे ग्लुकोकॉर्टिकॉइड आहे. तर याचा वापर कधीही, जसे की एखाद्या जनावराला फंगल इन्फेक्शन असेल किंवा ॲक्टिव्ह बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल तर अशा वेळेस या इंजेक्शनचा आपल्याला वापर टाळायचा असतो, कारण या इंजेक्शनमुळे जनावराची रोगप्रतिकारशक्ती जी आहे ती कमी होते. जर आपण वारंवार हे इंजेक्शन लावले तर त्यामुळे जनावराची रोगप्रतिकारशक्ती कमी होऊन जनावर कोणत्याही आजाराला लवकर बळी पडू शकते. आणि जर खास करून तिथे जर बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल किंवा फंगल इन्फेक्शन असेल तर आणि अशा वेळेस आपण त्याचा जर दोन चार पाच दिवसापर्यंत सतत उपयोग केला तर त्यामुळे जनावराची इम्युनिटी कमी होऊन ते इन्फेक्शन जे आहे ते जास्त सिव्हिअर होऊ शकते. म्हणजे जनावराची रोगप्रतिकारशक्ती कमी होईल आणि त्यामुळे हे इन्फेक्शन जास्त वाढेल. म्हणून अशा ठिकाणी या इंजेक्शनचा कधीही वापर करायचा नसतो. तर आता आपण बघूया की प्रेडनिसोलॉन ॲसिटेट या इंजेक्शनचा वापर आपण जनावराच्या कोणत्या आजारामध्ये किंवा कोणत्या कंडिशनमध्ये करू शकतो. तर जसे की जनावरांमधील म्हणजे गाई म्हशीमधील किटोसिस नावाचा जो आजार असतो तर या किटोसिसमध्ये आपण या इंजेक्शनचा वापर करू शकतो. याचबरोबर जनावरांमध्ये कुठल्याही प्रकारचे इन्फ्लेमेशन आणि रेडनेस असेल, म्हणजे कुठेही सूज आलेली असेल, खास करून जसे की जनावराच्या जॉईंट्सवर जर सूज आलेली असेल किंवा इतर कोणत्याही शरीराच्या भागावर सूज आलेली असेल, तिथे रेडनेस असेल म्हणजे ती जागा लाल झालेली असेल तर अशा ठिकाणी सुद्धा आपण या इंजेक्शनचा वापर करू शकतो. तर जसे की मी आपल्याला सांगितले की जे जॉईंट पेन किंवा जॉईंट स्वेलिंग कमी करण्यासाठी आपण या इंजेक्शनचा वापर करू शकतो. तर आपण या इंजेक्शनचा वापर जसे की जे रुमॅटॉइड आर्थरायटिस असते तर या केसेसमध्ये आपण करू शकतो. आणि याचबरोबर खास करून जिथे ॲलर्जिक कंडिशन असते तर ॲलर्जीमुळे जसे की जनावराच्या अंगावर खाज सुटली असेल किंवा पुरळ उठले असेल अशा कंडिशनमध्ये सुद्धा आपण या इंजेक्शनचा वापर करू शकतो. तर आता आपण बोलूया की प्रेडनिसोलॉन इंजेक्शनचा वापर आपण कुठे टाळायला पाहिजे. तर जसे की हेपॅटिक इन्सफिशियन्सी ज्याला आपण म्हणतो, म्हणजे ज्या जनावरांमध्ये लिव्हरशी संबंधित काहीही प्रॉब्लेम असेल, लिव्हरचा कोणताही आजार असेल, त्याचे लिव्हर कमजोर असेल तर अशा ठिकाणी आपण या इंजेक्शनचा वापर टाळायला पाहिजे. याचबरोबर जी गाभण जनावरे असतात त्यांच्यामध्ये सुद्धा आपण या इंजेक्शनचा वापर करायचा नसतो. त्याचबरोबर जी छोटी वासरे असतात तर त्यांच्यामध्ये सुद्धा आपण या इंजेक्शनचा वापर टाळायचा असतो. आता आपण याबद्दल बोलूया की या इंजेक्शनचा डोस किती असतो. तर जसे की मोठी जनावरे असतात तर त्या जनावरांमध्ये आपण चाळीस ते ऐंशी मिलीग्राम म्हणजे एकंदरीत आपण मोठ्या जनावरांमध्ये दहा मिलीचे इंजेक्शन हे इंट्रामस्क्युलर रूटने द्यायचे असते आणि आपण अठ्ठेचाळीस ते शहाण्णव तासांनी जर गरज पडली तर त्याला आपण रिपीट करू शकतो. आणि जे लहान जनावरे असतात जशी की शेळ्या, मेंढ्या वगैरे असतात तर त्यांच्यामध्ये अडीच मिली ते तीन मिली आपण वापरू शकतो. तर हे झाल्या या इंजेक्शनच्या डोसबद्दल आणि कुठे वापरायला पाहिजे, कुठे नाही वापरायला पाहिजे याच्याबद्दल. तर आता आपण बोलूया की याचा विड्रॉल पिरियड किती असतो, मीट विड्रॉल पिरियड किती असतो आणि मिल्क विड्रॉल पिरियड किती असतो. तर शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी यांच्यामध्ये हे इंजेक्शन लावल्यानंतर त्यांच्या दुधाचा उपयोग आपण तीन दिवसापर्यंत करू नये आणि मांसाचा उपयोग पाच दिवसापर्यंत करू नये. तर ही सगळी माहिती होती प्रेडनीसोलोन या इंजेक्शनबद्दल. धन्यवाद.